मध्ये हा खेळलेला खेळाडू ज्याने हॅट्रिक केली होती ना, वाकलनचा शेर ज्याला वाघ म्हटलं जातं ना, केतन म्हात्रेची विकेट या खेळाडूने घेतली होती, तोच हर्षद नक्कीच पाहायला मिळतोय धामणन संघाकडून. चला कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बाउंड्रीच्या बाहेर या ठिकाणी उभं राहायचंय. सामन्याला सुरुवात.
यानंतर मनोहर हरवडे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी सचिन मोरे साहेब यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. या हरवडे साहेब या.
चला उतेकर स्कोरर म्हणून काम करतायत.
शाल द्या.
पहिलाच चेंडू सुंदर खोदून काढलाय आणि श्री गणेशा होतोय आणि 2 धावा.
सांगा
आम्ही येतोय, आम्ही या ठिकाणी सन्मानाकडे वळतोय.
तिकडे बा युट्यूब उतेकर साहेब.
मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
यानंतर आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे रेल्वेविषयी कोणतीही अडचण असू द्या दीपक जी धाडवे यांचा आम्हाला यथोचित सहकार्य असतं. मी दादांना विनंती करतो की आपण सन्मान घ्यायचा आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. दीपकजी धाडवे साहेब यांचं आम्हाला रेल्वेच्या बाबतीत कोणताही सहकार्य असू द्या ठाणे जिल्ह्यामध्ये अगदी आम्हाला मोलाचं सहकार्य मिळतं असं दीपकजी धाडवे साहेब.
काय गोलंदाजी आहे हर्षदची. मी म्हटलं होतं ना की सुंदर गोलंदाज आहे. ह्या गोलंदाजाचा उल्लेख का केला जातो हर्षद.
मी
पुढील चेंडू आणि मात्र झेल होतोय, कॉट बिहाइंड होतोय तो सुनील. सुनीलला जावं लागतंय माघारी. पहिला झटका, पहिला हादरा. डीजे संघ प्लीज सहकार्य करा.
या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी प्राईज लावलेला आहे. सन्माननीय संस्थेचे प्रवक्ता प्रवीणजी उतेकर साहेब. बाउंड्री लाईनच्या बाहेर संस्थेची टी शर्ट घातलेला कोणताही सभासद असू द्या, कमिटी मेंबर असू द्या, यांनी जर झेल घेतला बाउंड्री लाईनच्या बाहेर तर त्याला 500 रुपयाचा रोख प्राईज या ठिकाणी लावलेला आहे आणि फायनलसाठी जो कॅच पकडेल त्याला प्रत्येकी 1000 रुपये रोख प्राईज लावलेला आहे. सर्वांना विनंती आहे आपण मैदानाच्या बाहेर सुरक्षा तैनात करायची आहे. धन्यवाद.
नक्कीच दुसरा चेंडू, तिसरा चेंडू हातात असताना फलंदाचं नाव आयुष इलेव्हन, फलंदाचं नाव Ayush 11 प्रतिनिधी प्लीज फलंदाजाचं नाव सांगा, तुम्ही तरी सांगा नाना, फलंदाचं नाव सांगा. आपला प्रतिनिधी येऊ द्या ना प्लीज, परंतु तुमचा प्रतिनिधी पाहिजे प्लीज. प्रयाग, आम्ही डेटा या ठिकाणी सेव्ह कसा करणार? पुढील चेंडू हर्षदचा, कार्पेटच्या माध्यमातून खोदून काढलाय प्रयागनं आणि या ठिकाणी मिसफील्ड होत आहे आणि एक धाव निश्चित. नाना,
संदेश कदम, संदेश कदम प्लीज मंडपामध्ये यायचा. संदेश कदम मंडळाचे खजिनदार.
धावसंख्या होते 1 बाद 5. पहिलं षटक मार्गास्तर असताना धावसंख्या जमवले ना ते आयुष 11ने 5. काय गोलंदाजी हर्षदची, जकडून ठेवलंय आयुष 11च्या फलंदाजाला, मात्र कोणताही मार्ग सापडून देत नाही. काय चमत्कार करतोय गोलंदाजीत बघा. मूर्तीला कीर्तिमान हर्षद. हलकासा पाहूया झेल होतो का, आणि तितकं चांगलं क्षेत्ररक्षण बिट्टूकडून होतंय. काय क्षेत्ररक्षण करतोय बिट्टू. आणि एकच धाव, एका धावेनं 6 धावसंख्या संघाची आयुष 11 1 बाद 6. या सत्रामधील सेमीफायनलचा सामना पाहूया कोण ठरतोय या महासंग्रामचा मानकरी, आपल्याला पाहायला मिळेलच. पुढील चेंडू हर्षदचा, हर्षद तयार आणि नानासाठी उत्तुंग खेळण्याचा प्रयत्न होता नाना यांचा, परंतु असफल झाले ते नाना. आणि षटक संपतंय, एक धावेने संघाची धावसंख्या वाढते 7. बघा 6 चेंडू खर्च केले पहिलं षटक हाताळत असताना, मात्र धावा खर्च केल्या ना त्या मात्र हर्षदने 7. जर गोलंदाजी चांगली असेल ना तर विजय तुमचा कोणी रोखू शकणार नाही. म्हणून काय पराक्रम करण्यासाठी संघर्ष महत्वाचा. प्रयत्नांची पराकाष्ठा करा, यशाची कसली भीती, यश तुमच्या पाठी नक्कीच येईल. आतापर्यंत धामणी संघाचा जो परफॉर्मन्स पाहिला ना, खेळ पाहिला ना, अप्रतिम. आता मात्र गोलंदाजी घेऊन येतोय तो यान्सन हा गोलंदाज आहे ना, तितकाच अजून भारी गोलंदाज आहे. काय गोलंदाजी आहे, जवळजवळ 22-23 पावलाचा रनअप. पाहूया जॉन्सन यान्सन कशा प्रकारे गोलंदाजी करेल. आणि बलाढ्य खेळाडू तो उभा आहे तो मात्र नाना, ज्यांनी मैदान सुद्धा गाजवलं तोच आहे नाना. सुरेख फटका आणि मात्र एकच धाव. कालच्या सत्रामध्ये जो संघ फायनलला गेलाय ना त्या संघाने आपली उपस्थिती दाखवायची आहे. नक्कीच नेक्स्ट मॅच आपला असेल, ही नम्र विनंती. पुढील चेंडू पाहूया आणि डावखुरा फलंदाज काय फलंदाजी करेल, मोठे फटके पाहायला मिळतील का? पुढील चेंडू, सुरेख फटका, चेंडू जातोय सी मा रे शापार, कणकणी षटकार. डीजे साठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय कर्जवकर साहेबांकडून प्रियांशला. अजून 2 गेले तर 500 रुपये. बघा पुढील चेंडू, उंच खेळण्याचा प्रयत्न होता आणि मात्र एक धाव, निश्चित एकच धाव. नक्कीच कुठेतरी जकडून ठेवतोय आता मात्र यांसन पाहायला मिळतोय. अप्रतिम गोलंदाजी. मगातपासून जर पाहिलं ना तर कुठेतरी गोलंदाजचा पाय आहे ना तो मात्र बाहेर पडताना पाहायला मिळतोय वेळोवेळी. मगाच्या सामन्यात सुद्धा तेच पाहायला मिळालं होतं.
मोरे साहेब, मोरे साहेब कुठे चाललात?
बघा शांत पद्धतीने सामने चालू आहेत. आतापर्यंत सुंदर रीतीने पंचगिरी जी केली ना, दोन नावाजलेले पंच मोरे सर आणि अविनाश सर, अप्रतिम पंचगिरी.
चला धावसंख्या 15, 1 बाद 15. अप्रतिम क्रिकेट. खेड तालुका दिवा महासंघ मंच क्रिकेटचा महासंघ संग्राम पाहायला मिळतोय. पर्व दुसरे. काय नियोजन आहे, अप्रतिम नियोजन पाहायला मिळतोय. टेलिग्राफच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतायत सगळे कोकणवासी. आणि सुंदर फटका पाहायला मिळतोय. चेंडू फ्लाय होईल का, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. अप्रतिम चित्त्याच्या चपळाईने संरक्षण होतं या ठिकाणी. क्षेत्ररक्षण जे केलंय ना ते मात्र अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. धावसंख्या कायम, धावसंख्या 2 ने वाढते, धावसंख्या 17. नक्कीच करजावकर सरांची इच्छा आहे 2 षटकार तरी पडले पाहिजे, कारण बलाढ्य संघ आहे. नानाकडून खूप मोठी अपेक्षा आहे. प्रियांशनी जी अपेक्षा दाखवली सरांसाठी, नक्कीच काय गोलंदाजी आहे, अप्रतिम गोलंदाजी. आणि मित्रांनो चुका करणार नाही, कारण हा धामणीचा संघ आहे. सकाळपासून संघर्ष करत आलाय आणि तो करतोय. चेंडू लागला जरा प्लीज आयोजक पाणी परत पोचवायचं त्या ठिकाणी. हा नक्कीच फर्स्ट एड बॉक्स या ठिकाणी पोचवला जातोय आयोजकांच्या वतीनं. आपलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवा धामणी संघ. चला आपण जागा सोडू नका प्लीज. आतापर्यंत तुमचं नाव या ठिकाणी सुंदर आहे, आपला कॉल या ठिकाणी महत्वाचा आहे. प्लीज धामणी संघ आपण आपले खेळाडू क्षेत्ररक्षणच्या जागेवर चला. चला क्षेत्ररक्षण सजवा. यांसन गोलंदाजी करत असताना थोडीशी दुखापत होते ना, ते मात्र नानाला होते. कुठेतरी चांगला खेळाडू या ठिकाणी दुखापतीने वंचित होईल का, परंतु नशीब चांगला आहे की ओके मध्ये दिसतोय तो मात्र नाना.
आतापर्यंत चांगला परफॉर्म पाहिला नाही मैदानामध्ये, तर धामणी संघ अप्रतिम भारी पडदा जे आहे, पारडं जे आहे ना त्यांचं, जे पारडं ते जड आहे ना, ते मात्र धामणी संघाचं. गोलंदाजी म्हणा, फलंदाजी म्हणा, क्षेत्ररक्षण म्हणा, सुंदर क्षेत्ररक्षण. गोलंदाजी करत असताना यान्सन पाहूया. पुढील चेंडू नानासाठी, नानाच्या बॅटला कुठेतरी आता धार निघेल, कारण निघणं गरजेचं आहे. बलाढ्य संघ समोर आहे तो मात्र धामणी. पुढील चेंडू हरचा नानासाठी, पाहूया. बघा काय गोलंदाजी आहे. मी म्हटलं होतं ना सुंदर गोलंदाजी पाहायला मिळेल. कमबॅक केला आता मात्र हर्षने. धावसंख्येत बदल, धावसंख्या एकने सरकते, धावसंख्या होते ती 24, 2 बाद 24 आयुष 11 संघाची धावसंख्या.
प्रवीण उतेकर आणि सतीश निकम माईकशी संपर्क करायचा प्लीज.
मयूर स्ट्राईकला येतो आता. मयूर पाहूया कशा प्रकारे सामोरे जाईल. उतुंग खेळण्याचा प्रयत्न, परंतु कार्पेटच्या माध्यमातून एकच धाव मिळेल. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि गचाळ क्षेत्ररक्षण होत आहे. 2 धावा खर्च केल्या, तिसरी धाव सुद्धा मानावी लागेल आणि 3 धावा कंप्लीट. अच्छी running between the wicket कहा जा सकता है इस दोनों खिलाड़ी को. बघा 3 धावाने संघाचं पाठबळ वाढतंय, संघाची धावसंख्या पुढे सरकते. 27, 2 बाद 27 आयुष 11 संघाची धावसंख्या. आतापर्यंत 3 षटकामध्ये जर पाहायला मिळालं ना तर 42-45 धावा आतापर्यंत टार्गेट या ठिकाणी सेट झाले होते. आयुष 11 हे पार करेल का पाहूया. पुढील चेंडू लेग साईडच्या दिशेला चेंडू जातोय आणि मात्र तिथे पुन्हा क्षेत्ररक्षण खराब होतोय आणि 2 धावा. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 3 धावा नक्कीच जे अंतर आहे ना ते खूप मोठं आहे आणि 3 धावा कंप्लीट. धावा संख्या मात्र 30, 32 लॉस आयुष 11. गोलंदाजी सुंदर आहे, कुठेतरी क्षेत्ररक्षण मात्र या ठिकाणी आता मात्र कुठेतरी मिस्टेक करतोय तो मात्र धामणी संघ. पुढील चेंडू मयूरसाठी, पाहूया मयूर काय गोलंदाजी आहे. काटा घेऊन चेंडू झाला सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये आणि या ठिकाणी धावचीत होतोय तो मयूर. कारण का विकेट फेकली, कारण ती नानाकडं क्वालिटी आहे, नानाकडे कॅपॅसिटी आहे षटकार चौकार ठोकण्याची म्हणून.
शेवटचा चेंडू 30, धावसंख्या 30. शेवटचा चेंडू नाना कशा प्रकारे हाताळेल, कशा प्रकारे खोदून काढेल ह्या चेंडूला मात्र हरच्या. 30 धावा. नाना षटकार मारेल का पाहूया. आणि झेल बा, आणि काय फिल्डिंग, काय क्षेत्ररक्षण धामणी संघाने मात्र जकडून ठेवलंय. 30 धावांचं लक्ष, 31 धावांचं लक्ष आहे ते मात्र धामणी संघाला. आम्ही थांबतो, आपण आवाज ऐकाल कुडाळ तालुक्यातील प्रसिद्ध समालोचक संकेत सर. Good bye.
तर खेड तालुका कोकण रहिवासी मंच दिवा शहर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर निश्चित रूपानं सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि क्रीडा उपक्रमांमध्ये एक अग्रेसर असा हा मंच. 2024 मध्ये त्यांनी दिनदर्शिका प्रकाशन केलं. क्रिकेट टुर्नामेंट गेल्या वर्षी पहिलं पर्व, त्या समवेतच शिवजयंती, जिजाऊ मासाहेबांची जयंती, दसरा, दिवाळी पहाट यासारखे अनेक कार्यक्रम, मृदुंग क्लासेसचा शुभारंभ त्यांच्या कार्यालयामध्ये, विद्यार्थी गुणगौरव, ज्येष्ठ नागरिक सन्मान, अजून बरेच सामाजिक उपक्रम या खेड तालुका कोकण रहिवासी मंच दिवा शहर या संघटनेकडून केले जातात. संघटनेमध्ये विचार केला असेल तर चांगल्या चांगल्या व्यक्ती या संघटनेमध्ये आहेत. अनेक माणसं या संघटनेला सपोर्ट करणारी, प्रत्येक माणसं बॅकअपमध्ये, प्रत्येक कमिटी मेंबरचा चांगला सपोर्ट या सर्व गोष्टींना प्राप्त होतोय. एक कौतुकास्पद त्यांची कामगिरी आपल्याला या संपूर्ण 2 दिवसांमध्ये पाहायला मिळाली त्याबद्दल. आणि आम्हाला या ठिकाणी त्यांनी संधी सुद्धा दिलेली आहे, गेल्या वर्षी दिली होती, याही वर्षी दिली आहे, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो मी तुमचे. सेमीफायनल 2चा सामना मैदानावरती धामणी विरुद्ध Ayush 11 या दोन संघादरम्यान.
हॅलो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक खेड तालुक्याचे सुपुत्र आणि जल फाउंडेशन कोकण विभाग या संस्थेचे सल्लागार सन्माननीय वसंत मोरे साहेब यांना विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. मी मंचाचे अध्यक्ष अंपायर पटापट सामना चालू करायचे आहेत. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष सतीश निकम साहेब, प्रवीण उतेकर साहेब आणि महेंद्र पास्ते साहेब, अमोल जाधव साहेब आणि राजेश उतेकर साहेब यांना विनंती करतो की आपण वसंत मोरे साहेब यांचा सन्मान करायचा आहे.
कोतारांच्या घरी कुलस्वामीने आमची तिथंच आहे ना, ते आता काहीतरी नवीन मंदिर बांधलं ना आपलं, ते मला पैसे द्यायचे, मला पण पैसे बाकी द्यायचे आमचे.
गोलंदाजी लाईनवरती इल्लो असा सनी पुन्हा एकदा मालवणी आकाशवाणी केंद्रावरून तुमचा सर्वांचा मनपूर्वक मनापासून स्वागत असा. समालोचन कक्षात असो निकम सर आणि मी स्वतः समालोचक संकेत पडकील आणि माझ्या समवेत स्कोरर असा दीपेश उतेकर आणि डिजिटल स्कोरर आपणा supersport.inच्या माध्यमातून ही स्पर्धा युट्यूब वरती 17 घरांमध्ये लाईव्ह दाखवली जाता. बाब्या आणि मिलिंद ही जोडी बघूया बाब्या काय करता मैदानावरती. बाब्याक जा काय करूचा आता आताच करूचा असा, कारण आव्हान दिलेला असा आता 30 धावांचा, 31 धावांचा. गोलंदाजीवर इल्लेलो असा सनी. धामणी संघ आपलो अतिरिक्त खेळाडू जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये पाठवा, गरज हा अत्यंत गरज हा, निकटिकच इल्लेले असो आम्ही. चांगलो चेंडू मात्र यष्टीरक्षक झालो फंबल, लाखाचे खाक आणि यष्टीरक्षकाच्या हाती पडला भॉक. स्ट्रायकर एंडवरती आपणा बघू गावतलो मिलिंद. लवकरात लवकर ही इनिंग संपवची तयारी करा, कारण ह्याच्यानंतर असतली फायनल. नरेंद्र 11 संघ उपस्थित असा, तुमचे सगळे खेळाडू इले आहेत काय पहिले बघा, इले नसतील तर त्यांका बोलावून घ्या, तुमचा मनपूर्वक स्वागत असा. गेल्या टाइमचो माका वाटतं ह्यो संघ नाही होतो, ह्या टायमाकच इलो असा आणि पहिल्याच त्यांचा ह्या लीग कोकण खेड तालुका क्रीडा कोकण रहिवासी मंचाचा आणि ते या पहिल्याच लिगाक फायनल गेले. मोठो फटको बघू गावता बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू गेलो, हवाई फायर एअर होस्टेसला हाय हॅलो करत विमानाच्या वरसून चंद्राक फेरी घालून डायरेक्ट चंद्रावरसून मंगळार डायरेक्ट षटकार वाडी बेलदार.
हॅलो, सामने फटाफट चालू करायचे, अंधार होत आलेला आहे. आपल्याला पुढचा खेळ खेळायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला सत्कार समारंभ जवळजवळ अर्धा ते पाऊण तास चालणार आहे. विनंती आहे अंपायरना, प्लीज.
स्ट्रायकर वरती इल्लेलो असा मिलिंदचो मागासचो फटको बघले, जाग्यार उभं राहिलो आणि भिरकावून दिल्यान चेंडू स्क्वेअर लेगच्या बाजूक. परत एकदा ऑफ स्टिकच्या बाहेर झालो, शप्पल मोठो फटको इलो, हवेत चेंडू फसलो, क्षेत्ररक्षक इलो झेल खाली. परत तर लाखाचे खाक आणि क्षेत्ररक्षकाच्या हातीक पडला भॉक. डीजे मिलिंदसाठी पुढचो चेंडू असा यॉर्कर लेन डिलिव्हरी, ह्यो मुळातलो चेंडू होतो, खनान काढल्यान त्याका लॉंग ऑफच्या दिशेन गेलो चेंडू, रनिंग बिटवीन the wicket, एक धाव गावली. धावसंख्या परावर्तित आपणाक बहु गावतली. सांघिक धाव फलक पोचला 14 रन्सावरती. आता स्ट्राईकवर इल्लेलो असा बाबो, बघे बाबो काय करता. नाव बाब्या या शुद्ध भाषेत झाला, मालवणीत त्याका बाबोत म्हणतात. बॅटची कडा घेऊन बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेन गेलो चेंडू, चांगला क्षेत्ररक्षण मैदानावरती. एक धाव गावली, धावसंख्या परावर्तित 15 धावा झाले धाव फलकार. पहिला षटक इतक्या महाग ठरतला असा वाटाक नाही होता. जा काम करूचा होता फलंदाजाक, मात्र गोलंदाज त्यांका आमंत्रित करता. मोठे फटके खेळाक चांगले चांगले त्यांनी धावा दिल्यान समोरच्या संघाक. परत एकदा स्लॉट मध्ये चेंडू, हवाई फायर, आकांड पेचून चेंडू गेलो माटवा पार, गडग्या पार, डायरेक्ट चंद्रार. एक दणदणीत षटकार डीजे.
रुपये गमावलेले आहेत. गमावले गमावले.
चार चेंडूत 19 धावा.
तुषार इल्ललो असा बॉलर. 475चा स्ट्राईक रेट आपणाक बघू गावता मैदानावरती फलंदाजाचा. धाव संख्या बघू झाली तर 21 धावा. पहिला षटक मागडा षटक. इल्या इल्या मुगड्यान रेच काढू घेतल्यान, पाटीन पाटभर वळ काढल्यान, गोलंदाजांचो धूर काढल्यान. तुषार बघूया काय करता. स्ट्राईक एंड वरती असा बाब्या. सन्मान दिल्यान बाब्याक. निश्चित रूपान बाब्याक करूचा होता काय आणि झाला काहीतरी वेगळा, काय नाही कळाक. बाबो गेलो म्हाळाक, निश्चित गेलो दुसरीकडे. मालवणी सांगाचा झाला तर करू गेलो नरकासूर आणि झालो ते तो संकासूर. मोठो फटको नोमॅन्स लँड झोन मध्ये. चेंडू हैसर जाऊन पडलो असा, दिसर कोणच क्षेत्ररक्षक नाही असा. जागा बघून मारल्यान, जागा चुकली असती तर काय झाला असता कोणाक माहित. रनिंग बिटवीन the wicket एक धाव घेतलेली असा. धाव संख्या 23 धावा. कॉमबॉक्स मध्ये विनंती असलेली थोडंसं आवाज कमी द्या. माईक इतके सेन्सिटिव्ह असत. कालचे व्हिडिओ जरा तुम्ही जाऊन ऐका, मग कळताला कोण कोण काय बोला होते. ता लोअर फुलटॉस तो चेंडू मिड विकेटच्या दिशेने आपणाक एक धाव घेताना बघूक गावले. धावसंख्या परावर्तित सांघिक धावफलक बघूक गावता 24 धावा धावफलकावरती. पाटणे साहेब, मगाशीच मी संदेशाक सांगले कॉमबॉक्स मध्ये थोडं आवाज कमी द्या, नाहीतर कालचे व्हिडिओ जाऊन बघा युट्यूब वरचे कोण कोण काय काय बोला होते तर ऐका घेताला. पंचांचो इशारो इलो स्वयर चेंडू करूचा होता या झाला दुसरा. रानल्यान टोपभर वाढल्यान वाटीभर. सामनो झालेलो असा वन साइड. बघूया काय होता पुढे. रनिंग बिटवीन the wicket धाव घेतल्याने एकच रन गावलो. मिस फील्ड झाली, परत दुसऱ्या रनाक धावा होते. वरसून सांगल्यान धावा नको, आता काय ता मिया बघतोय. बाबो इलो स्ट्राईक एंड वरती. बाबो खालच्या बॅट्समनाक सांगता तुका काय वाटला ती आज एकटो करतलं, मिया पण करतलय. दुसऱ्याच्या खांद्यावर ठेवून बंदूक चलवक माका आवडणार नाही, माझी बंदूक मिया मारतलय, माझा सावात मिया पाडतलय. धाव संख्या 26 धावा धाव फलकार. फक्त 5 रन होय असत. डायरेक्ट चंद्रार कुळवंडी सुन गेलो चेंडू थैसून इलो तुळशी बुद्रुकाक दहिवली मार्गे कोकण कन्या एक्सप्रेसनी खेड पासून इलो दिव्या.
क्षेत्रात कार्याचा हा झरा, कोकणाची ही संस्कृती जपती बघा इथे आदरा. कोकणाची ही संस्कृती जपती बघा इथे आदरा.
हॅलो, फायनलची नरेंद्र 11 वर्सेस ब्रदर 11 धामणी. कृपया टॉस उडून घ्यायचा आहे. फायनलचा टॉस उडतो या ठिकाणी. मी मंचाचे अध्यक्ष सन्माननीय सतीश निकम साहेब यांना विनंती करतो की आपण टॉस का बॉस घ्यायचा आहे. फायनलची मॅच नरेंद्र 11चे कॅप्टन आणि